अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या वेगानं, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या वेगानं कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या वेगानं, अशा वाऱ्याच्या
वाऱ्याच्या वेगानं
कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. माट दुधाचा डोईवरी पदर उडतो वाऱ्यावरी, माट दुधाचा डोईवरी पदर उडतो वाऱ्यावरी. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या झोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या झोलान कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. नंदाचा ग श्री हरी नको दुरावा ये जवळी, नंदाचा ग श्री हरी नको दुरावा ये जवळी. पायी पैंजण वाजते ऋण पायी पैंजण वाजते ऋण. कशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या वेलान, कशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुने काठी, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुने काठी. पायी पैंजण वाजते ऋण झुना, पायी पैंजण वाजते ऋण झुना. कशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.